आता बातमी आहे तुम्हा आम्हाला सर्वांनाच आवडणाऱ्या पाणीपुरीविषयी. खरं तर पाणीपुरी हा पदार्थ आवडत नसेल अशी व्यक्ती मिळणे अशक्यच आहे. रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या पाणीपुरी स्टॉलवर आपल्याला हमखास गर्दी पाहायला मिळते. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच या पाणीपुरी स्टॉलवर पाणीपुरी खाण्यासाठी येत असतात. मात्र याच पाणीपुरीमध्ये आता कॅन्सर निर्माण करणारे कार्सिनोजेनिक आढळले आहे. कर्नाटकमधील पाणीपुरीच्या नमुन्यांचं परीक्षण करण्यात आलं होतं. त्यामधील रिपोर्टनं सर्वांनाच धक्का दिलाय. अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी जमा केलेले बावीस टक्के नमुने सुरक्षा निकषांची पूर्तता करत नसल्याचं आढळलंय. या रिपोर्टनुसार एकूण दोनशे साठ पैकी एक्केचाळीस नमुन्यांमध्ये कृत्रिम रंग आणि कॅन्सर निर्माण करणारे घटक आढळले आहेत. या केमिकल्समुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आता यापुढे पाणीपुरी किंवा इतर बाहेरचे पदार्थ खाताना नक्कीच काळजी घ्या. Bureau report, A P M C.